तेव्हा भयंकर क्रोधित झालेले दिसत होते. काय विचारावं, कसं विचारावं असे प्रश्न सावित्रीसमोर निर्माण झाले. काही क्षण गंभीर शांततेत गेले.
आज सवारी भलतीच संतापलेली दिसते. शेठजी, आम्हाला सांगणार की नाही एवढं रागवायचं कारण?
अहो, अंघोळीला पाणी काढा, धोतर द्या मला बदलायला. त्या भटाभूतांच्या आणि त्यांच्या धर्माच्या नावानं आंघोळ करायची मला.
सावित्रीनं पाणी काढले. स्वारी थोडी शांत झाली आणि मग पुन्हा हळूच विचारले.
आता तरी सांगणार की नाही नेमके काय घडले ते?
हो, काय समजतात ही मंडळी? माझे मित्र सखाराम परांजपेच्या भावाचं लग्न. वरातीत मी चालत होतो, तेवढ्यात एकच गोंधळ केला. म्हणतात कसे, शिंच्या मायाचा नातू मग आमच्या भूदेवांच्या मिरवणुकीत सामील झालाय कसा? काय, मी यांच्याबरोबर चालू शकत नाही? ब्राह्मणासंग रस्त्यानं देखील मायानं चालायचं नाही, हा कसला धर्म?
ज्योतिराव गोविंदराव फुले म्हणजे लहुजी वस्तादाचा पट्टे शिष्य आहे. तलवार, दांडपट्टा असं काही चालवितो की 10-20 जणांना सहजपणे लोळविले असते. शेठजी, असं डोक्यात राग घालून कसं चालेल? आपण शिकलेली माणसं, जरा चिंतन मनन करावं, विवेकानं निर्णय घ्यावं. जात, धर्म, वर्ण, वंश किती हा भेदाभेद. माणूस माणसातच ठेवला नाही. ज्ञानाची कवाडे सर्व बहुजनांना शतकानुशतके बंद करून ठेवली आहे. स्त्रिया तर गुलामगिरीतच जगतायत.
खरंच सावित्री, मी सुद्धा खूप विचार केलाय आणि विचारांती मला याचे मूळ सापडले. ते म्हणजे विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केलंय. हा ज्योतिराव गोविंदराव फुले ही अविद्या नष्ट करणार, ज्ञानाची गंगा तळागाळापर्यंत पोचविणार, साऱ्या जगाला सांगणार, शिकविणार.
मीही तुमच्यासोबत स्त्रियांना, दीनदलितांना शिकवणार. सावित्रीबाई ज्योतिराव फुले शिक्षिका होणार आणि शोषिकांची कुनीती सांगून शोषिकांना ज्ञानाचे अमृत पाजणार, त्यांच्यातला अंधविश्वास संपवणार. शेठजी, कितीही संकट आलं तरीही सावित्रीबाई विद्यादानाचं पवित्र कार्य तुमच्या खांद्याला आंदोलन पूर्ण करणारच. इथल्या वर्णव्यवस्थेला, जातीव्यवस्थेला झुगारून देणार.
ज्योतिराव सावित्रीबाईंच्या डोळ्यातील स्वप्न पाहत होते आणि सावित्रीबाई स्वप्नपूर्तीच्या दिशेने चालण्याचे अभिवचन देत होती. ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईनं 1 जानेवारी 1848ला पुण्यातल्या बुधवार पेठेतल्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू झाली. क्रांतिकार्याला प्रत्यक्षात सुरुवात झाली. सावित्रीबाई फुले शिक्षिका झाल्या. अन्नपूर्णा जोशी, सुमिता मोकाशी, दुर्गा देशमुख, माधवी थत्ते, सोनू पवार, जानी कर्डिले, चार ब्राह्मण, एक मराठा, एक धनगर अशा सहा मुलींनी सावित्रीबाई फुलेंच्या शाळेतल्या पहिल्या विद्यार्थिनी म्हणून सन्मान मिळवला. चुनखडकावर पाणी पडावं आणि त्यांना खदखदावं तसं अख्खं पुणे शहर खदखदू लागलं. भटपुरोहितांचं पित्त खवळलं, कटकारस्थानांना ऊत आला. वेळ सकाळची. सावित्रीबाई फुले नेहमीप्रमाणे मुलींना शिकवण्यासाठी शाळेच्या रस्त्याने निघाल्या. गजबजलेल्या चौकात भर रस्त्यावर एक अक्राळ विक्राळ हावभाव करत एक गुंड सावित्रीबाईंना आडवा झाला आणि विक्षिप्त हावभाव करत विकृत हसत म्हणाला,
काय गं चांडाळी, कुठे निघाली? काय गं चांडाळी, कुठे निघालीस आमच्या मुलींना शिकवायला? कोणी शिकवले तुला हे रिकामे उद्योग? ए भटक भवानी, बंद कर तुझे हे रिकामे उद्योग. आमच्या मुलींना शिकवायला निघालीस होय? आजपासून तुझी शाळा बंद कर. आज तुला कोण वाचवायला येतं तेच बघतो मी.
असे काही बाई बरळत तो धट्टिंगण सावित्रीबाईंच्या अंगावर धावला. हा प्रसंग पाहण्यासाठी चौकात गर्दी जमली. त्या गर्दीला अक्षरशः आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. जिभल्या चाटीत स्त्रीवर चाललेल्या या अन्यायाचा आसुरी आनंद गर्दी घेत होती.
सावित्रीला आता अद्दल घडणार. आता कसली राहते तिची शाळा? फार थेट चालले होते हिचे. तिला अद्दल घडलीच पाहिजे.
अशाच अविर्भात गर्दी उसळत होती, पण कुणीच त्या गुंडास अडविण्यास पुढे येत नव्हता. जणू त्या कुंटाळांचा तो म्होरक्याच होता. आणि सावित्रीबाई म्हणजे खंडोजी नेवसे पाटलांची लाडकी लेक. बापाचं बलदंड शरीर आणि आईचं गोजिरवाणं रूप घेऊनच जन्मास आली होती. लहानपणापासूनच चपळ व काटक होती. टवाळखोर पोरांची भांडणं सोडवणारी आणि मारक्या बैलाचं व्यसन धरणाऱ्या सावित्रीबाईंसमोर आज असा प्रसंग येऊन ठाकला होता. हा बलिदाळ गावगुंड अंगावर चाल करून येत आहे असे दिसताच तिने आपल्या उजव्या हाताची थप्पड त्याच्या कानशिलावर जोराने वाजवली. आकाशात विजेंचा प्रचंड कडकडाट व्हावा अशी परिस्थिती निर्माण होऊन तसा कानांसह मन सुन्न बसविणारा आवाज गर्दीचा काळजाचा ठोका चुकवणारा ठरला होता. तो पिसाटलेला गावगुंड जागीच कोसळला आणि जखमी झालेल्या वाघिणीनं चित्कारावं तसं सावित्रीबाई चित्कारल्या.
हे उन्मत्ता मवाल्या, आज माझ्या वाटेला आलास म्हणून तुझं थोबाड रंगवलं. लक्षात ठेव, यापुढे कोणत्याही स्त्रीच्या वाटेला पुन्हा असा आडवा आलास तर तुझ्या रक्तानं सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही धरती रंगवल्याशिवाय राहणार नाही.
आणखी परिस्थिती नको म्हणून तो गुंड गर्दीचा फायदा घेत आपलं काळं तोंड लपवत तेथून पसार झाला आणि सावित्रीबाईंच्या चित्कारानं, वाघिणीसारख्या डरकाळीनं भर चौकात भूकंप व्हावा अशी परिस्थिती निर्माण होऊन जो तो आपला जीव वाचवण्यासाठी पळत सुटला. एवढी गर्दी काही क्षणात कुठे नाहीशी झाली काही समजले नाही. आणि अशा प्रकारे एक वाघीण म्हणजे सावित्रीबाई फुले चित्कारल्या. धन्यवाद.